नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर परिसरात पाण्याच्या खणीत पडून प्रकाश भगवानराव कुमावत, वय वर्ष 33, राहणार कल्पवृक्ष कॉलनी, शहापूर हायस्कूलजवळ या तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सकाळच्या सुमारास घडली असून या प्रकरणी शाहूपूर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. इचलकरंजी शहर हे कामगार वस्तीचे गाव असून या ठिकाणी परराज्यातील लोक मोठ्या प्रमाणात काम करण्यासाठी येत असतात. तर प्रकाश कुमावत हे देखील राजस्थानमधील मूळ राहणार ठेड या तालुका दातारामगड, जिल्हा शिकरमधून कामासाठी इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर परिसरात काही वर्षापासून वास्तव्यास आहेत. दरम्यान आज सकाळच्या सुमारास शहापूर येथील खणीत कुमावत यांचा मृतदेह तरंगताना नागरिकांना दिसला. याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी IGM रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. तर मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. तर IGM रुग्णालय परिसरात नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या प्रकरणी मंगल भगवानराव कुमावत यांनी फरडी दिली असून शहापूर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांच्या प्राथमिक तपासात कोणताही संशयास्पद प्रकार आढळून आलेला नसून मृत्यू अपघाती असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र नेमके कारण समजू शकले नाही. या प्रकरणी पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल चळचूक हे करीत आहेत.